हॅलो, आवरलं का काम? ती पोरगी आली, तिला सांग की टाकायला. तू कशी काय टाकणार? तुला काय कळतंय त्यातलं काय? हम्म, स्वयंपाकाच आली का ती बाई? हा गेली लगेच. कसलं जेवण केलं तिनं? हम्म.
मानसी ताई, काय करताय हो?
हा, काय नाही, थांब, चाललंय फोनवर बोला. हा बोल.
ऐका ना, अहो माझं ज्वारीचं पीठ संपले अहो, तुमच्याकडे असेल तर द्या ना एक पातेलं बरं.
घ्या घ्या, तुमचंच घर आहे. घ्या. ताई बोला की.
बाई, यांच्या घरी येऊन आपण स्वतः पीठ कसं काय घ्यायचं हाताने? नको बाई, त्या ताईंलाच म्हणते. अहो ताई, तुम्हीच द्या हो हाताने, मी कसं काय घेणार हो?
घ्या घ्या, तुमचंच घर आहे, त्याला काय तवा द्यायचं घ्यायचं. घ्या तुम्ही, तुम्हाला लागेल तेवढं घ्या.
जाऊ दे बाई, बोला तुम्ही फोनवर. हा.
हा हा,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
घ्या, तुम्हाला लागेल तेवढं.
हो घेते हा.
हा हा
अहो सकाळी काय झालं, गुरुवार होतं अहो काल, लक्षातच नाही आम्हाला दळण करायचं, त्यामुळे म्हणलं तुमच्याकडे भेटेल म्हणून.
हा.
चला हो ताई, thank you बरं का. अहो माझ्याकडे पीठच नव्हतं बरं का, सगळं पीठ संपलं होतं माझं.
Thank you बिंकू काय म्हणताय? शेजार धर्म कशासाठी आहे? एकमेकाला द्या घ्यायलाच आहे की हो, तसं काय नाही.
नाही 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 नाही, आणल्यावर देते बरं का. येऊ का मग?
नाही नाही, तसं काय नाही. हा या या.
येऊ का मग?
ताई, काल पीठ नेलेलं आहे का तुमच्याकडं? देता का मला? सासूबाई सांगितलं घेऊन या जावा.
होय का?
हा आहे काय?
या हो ताई, या, देते या.
बरं बरं, हा हा, द्या, थोडं जास्त द्या जरा, मला लागणार आहे.
या या. होय का, देते देते हा.
हा हा हा. काय काय
अहो साड्या आणल्यात, मान्सून सेल लागलाय ना तिकडं, त्याच्यामुळे बघा दुकानामधून साड्या घेऊन आले.
म्हणजे कुठं द्यायला आणलेत का तुम्हाला आणले त्या?
अहो माझ्यासाठी आणल्यात.
आणले ती छान आहेत की, चांगले आहेत की.
हा हे बघा, हा माझ्या भावाने आता रक्षाबंधन नाही का, त्यासाठी बघा माझ्या भावाने पैसे पाठवल्यात आणि साड्या घेतल्यात बघा.
हा हा,
छान आहेत का हो ताई?
घेतले. छान आहे, छान आहे ताई, मस्त आहे हो.
मस्त आहे की नाही बघा बरं. अहो माझ्याकडे हा कलर नव्हता ना, त्यामुळे बघा हा कलर आणलाय.
हा हा, नाही छान आहे की हो.
हम्म एक घेतलीये,
हो हा हा, मस्त आहेत कलर सगळे.
हे बघा ह्या दोन घेतल्यात. अहो ताई बसा की हो.
अहो सासूबाई कावतीला आमच्या पीठ घेऊन या म्हटल्या, नंतर येतो तुमच्या साड्या बघायला.
होय का? होय, जाऊ दे बसा.
हो छान आहेत की.
चहा ठेवू का हो ताई?
नको नको नको, घेऊन आली आहे.
होय का?
हा छान आहे ते.
बघा ही साडी बघा, छान आहे का हो? मला लई आवडली बघा, छान आहे की नाही?
हो हो, मस्त आहे, कलर छान आहे. हो, बॉर्डर छान आहे.
हा छान आहे ना, मला पण लई आवडली अहो. आणि हा हे बघा ही एक घेतली अहो, ही तर मला लई आवडली बघा.
चांगल्या असतात तुमच्या गावाकडे साड्या. हो हो, हा हा, छान आहेत की हो, कलर छान आहे.
हे बघा मस्त आहे ना?
हो
हे बघा हा कलर नव्हता अहो माझ्याकडे, म्हणून हा घेतलाय बघा.
छान आहे, छान आहे.
छान आहे ना?
हो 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 छान आहे.
छान आहे ना?
हां.
तुम्ही नाही घेतली का हो साडी?
नाही हो.
नाही बाई.
आमच्यात कुठं काय आहे तेव्हा आवडतं इथे.
हा आवडतं बाई.
आमच्यात नाही काही चालत, जीन्स नाही, टॉप नाही, साडी ड्रेस नाही, काय नाही.
हा बाई, तुम्ही ड्रेस पण नाही घालत हो ताई?
साडी. हो नाही हो, आमच्या सासूबाईंना नाही चालत.
का बरं तुमच्या? होय बाई, आणि त्यांची मुलगी घालते की अहो जीन्स तर घालते की केवढ्या धबरीच्या धबऱ्या.
हां. ते त्यांच्या मुलींनी चालतं केलेलं, आम्ही नाही केलेलं चालत.
हो ना?
हां, छान आहेत साड्या तुमच्या.
हम्म, जाऊ दे बाई. छान आहेत ना हो? मला लई आवडली बघा ही.
हो मस्त आहे, चांगली आहे बॉर्डर बिर्डर.
हा हा कलर मला लई आवडलाय अहो, म्हणून घेतली बघा.
हां हां.
थोडं महाग लागली पण म्हणलं जाऊ दे.
हां. हम्म.
ह्या दोन जरा बऱ्या लागल्या मला, स्वस्त लागल्या, पण ही लई महाग लागली अहो, कारण याचं बॉर्डर लई मस्त आहे ना.
हो.
हे बघा किती मस्त नाजूक आहे एकदम, म्हणून म्हणलं जाऊ दे.
हां हां. नाही छान आहे, छान आहे.
हा
छान आहे, तिकडे चांगल्या साड्या भेटतात तुमच्याकडे.
आमच्याकडे चांगल्या भेटतात अहो साड्या. तुमच्या नंदेला घेतली का नाही मग साडी?
हां हां. नाही घ्यायची परत, अजून चाललं या.
होय, तुम्हाला पण घेईन की अहो तुमची सासू आता नंदेला घेतानी.
हां. आम्हाला नाही, नंदलाच फक्त, सासू आम्हा सुनांना नाही.
होय का?
<laughs>
बरं आहे बाई, भेदभावच करते तुमची तर सासूबाई. चालते बाई, मग पीठ देते मग.
मग काय. हो.
ऐका ना ताई, तिथं डब्बा आहे हो पिठाचा, घ्या ना तिथं.
हां. द्या द्या की तुम्ही.
अहो घ्या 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 घ्या.
हो का?
हा नाही तर तुमची सासूबाई म्हणायची गड्डमर बाईकडे गेली आणि तिकडेच बसली का गं म्हणायची मग.
नाही.
घ्या हो ताई घ्या. ते बघा तिथं ठेवले. अहो, आता दळून आणले माहितीये का, दळून आणली ना आणि साड्या बघत बसली.
हां हां.
साड्या आणली पण त्याला आता फॉल बिलला द्यावा लागेल ना, म्हणून बघा काढून बसली अहो पसारा सगळा.
बरं बरं ठीक आहे. हां हां.
घ्या घ्या तिथलं घ्या, म्हणजे तिथं डबा आहे, त्या डब्यातलं घ्या.
ठीक आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
बाई केवढे पीठ दाबू दाबू घेतात गो माय. मी तर एवढूशा पातेल्यामध्ये आणलं होतं बाई, आणि यांनी तर एवढं पातेलं आणलं, किती दाबू दाबू नेतात. अख्खं माझं पाच किलोचं पीठ ह्याच घेऊन जाते. काय करायचं बाई, शेजाऱ्यांकडून काय आणायचं म्हणलं की पहिले अवघड होऊन गेलं ग माय. जाऊ दे बाई, काय करायचं, आपल्याला गरज होती म्हणून आणली.
ओ बेटा मौज कर दी, हाँ मौज कर दी बाबे.
बाय बाया कसलं पीठ दाबू दाबू भरतात ग माय. परत काय आणणार ग बाई ह्या शेजारच्या बायाकडून, जाऊ दे बाया तिकडं. बाई ह्या तर पीठ कशा दाबू दाबू भरतात ग माय देवा. एवढ्या एवढ्या मी पातेल्यात पीठ घेऊन आली तर ही बाई तर भलं मोठाचं मोठं पातेलं घेऊन आली बाई, आणि किती दाबू दाबू भरती बाया. बाई काय ग माय देवा, शेजाऱ्या पाजाऱ्या काय आणायसारखं राहिलंच नाही ग माय, अजिबात काय आणणार ग माय आता ह्याच्यानंतर. बाई सासू पीठ मागली मागली म्हणून अख्खं पातेलं भरून घेऊन गेली, पाच किलोचं पीठ तर हीच घेऊन गेली ग माय. जाऊ दे बाय, ह्या साड्या बिड्या ठेवून टाकते, परत काय जाणार नाही ग माझ्या शेजाऱ्यांकडे.